Hi, welcome back to Samaira's world. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आहे हेअरकट डे. <laughs> तर आज साऊचं हेअरकट होणार आहे. तिचे पूर्ण केस कट करणार आहे आम्ही, कारण ती छोटी होती तेव्हा एकदाच टक्कल केलं आणि त्यावरती आता आम्ही पुन्हा एकदा टक्कल करणार आहोत. हा, आणि आज माझ्या मम्मीने माझे देखील हेअर कट केला. खालचे जे फुटलेले केस असतात आणि शेपटी येते, तर ते हेअर कट मम्मीने केलाय माझा पूर्ण. बघू शकता, खालच्या साईडने माझे पण हेअर कट करून टाकले. दाखवते मी तुम्हाला आरशामध्ये कसं दिसतंय ते. हे बघा, स्ट्रेट कट केलाय माझा पूर्ण खालच्या बाजूने आणि माझे खूप सारे केस खालचे गेले, पण ठीक आहे, आता लुक जरा व्यवस्थित आलाय केसांना. तर बघूयात, आता एवढे आहेत माझे आणि थोड्या दिवसात किती वाढतात ते केस ते आपण बघूयात. आता साऊचा हेअरकट आहे तर बघूयात. हेअरकट नाही म्हणता येणार, तिचे पूर्णच केस कट करायचे. तर बघूयात आता आपण तिचं हेअरकट, केस कट केल्यावरती साऊ कशी दिसतीये, टकली टकलू कशी दिसते माझी बघूयात आता. चला, तुम्हाला नवीन लुक तिचा पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये, पूर्ण केस नसलेला. साऊ इतकी खुश आहे, पण तिला माहिती नाहीये की तिचे केस कट होणार आहेत पूर्ण माझ्या पिल्लूचे. सॉरी बच्चा, I am very sorry, पण ते तुझ्यासाठीच, तुझे केस दाट येतील असं म्हणतात. केस कट जास्त केल्यावरती दाट केस येतात. तर आता साऊचा पूर्ण टक्कल होणार आहे. मम्मी पण थांबली आहे सगळं साहित्य घेऊन. आणि हे बघा, साऊचा दुश्मन आहे हा, पण आता काय करणार है ना साऊ? आणि हेअर कट करूया आता आपण तुझा. पूर्ण. ए हे भू आहे, लागेल. चल पप्पांना बोलू आता. चला चला पप्पांना बोलू. हा, असं करून करूया कट. तर एक्सक्यूज मी,
जी.
साऊचं करायचं आहे हेअर कट, पूर्ण तिचे हेअर टक्कल करायचं आहे. तर मग चला मग, चला आता.
करू शकतो मी. सिरियसली?
खरं करायचं.
ओ नो, साऊ रडल ना.
आता इलाज नाही.
हाय साऊ.
पण करूयात आता, तिचं एकदाच केलं आपण.
चलो.
चला चला. काय झालं तिचं ते आपण एकदाच केलंय ना कट, हेअर कट, तर मग आता second time.
charging आहे का? नाही तर अर्धी टकली राहायची.
नाही, आहे.
29%.
आहे चार्जिंग. ठीक आहे, होईल.
होईल तेवढं. ये पिल्लू.
चला, आता साऊचे पप्पा तिचं हेअर कट करणार आहेत, तर बघूयात आपण.
आ जाओ. चलो.
सोपट चाललंय आता.
नाही म्हणते जरा जाऊ दे.
थांब पिल्लू.
थांब बाळा. लय 5 मिनिटात भरकन उरकलं.
हा, ते मशीन मध्ये होतं लगेच.
वाव, काय छान दिसतंय ना बाबू?
साऊ. हेअर कट झाला माझ्या बाळाचा. साऊ स्माइल करते.
शाहूच्या पप्पांनी काय करून टाकले? शाहूचे टोपलं करून टाकलं. थांबा पिल्लू, वेट. वाव वाव, छान आहे. थांबा नाही.
नाही, समोर आहे ना केस. त्यानंतर आत्ताच फक्त.
थांब थांब थांब. वाव वाव, किती सुंदर दिसते साऊ. वाव, सो ब्युटिफुल.
हळू बाळा, हळू.
सो एलिगंट. हा, थांबा पिल्लू. You sit, sit, sit. Wow.
हळू.
वाव, किती छान आहे हे.
छान छान.
थांबा पिल्लू, हालायचं नाही. आहा, खूपच भारी रे माझं बाळ. तुझं ब्लोअर आहे ना?
हम्म.
होय.
हम्म.
ब्लोअर पाहिजे, ब्लोअर तिला. Wow, so beautiful.
इतका एवढा टक्कल केला तरी बस होणार.
ठीक आहे ना?
हा.
काय खरडायची गरज नाही बघ, हे खरडूनच चालले.
हा.
वाव.
नाही तर मग ते
खरडून एकदम
हैवान, थांबा थांबा थांबा, कुबड्या खवीस, थांबा.
हळूहळू बाळा. छान आहे माझं बाळ.
ते पप्पामुळे शाने शाने चालले.
आता नाही तर रडली असती लई.
हा ना.
थांबा, पप्पांसारखंच झालंय सेम.
माझी असं इच्छाच नव्हती होती तिचे केस कट करायचे, म्हणून मी ह्यांना बोलवलं.
नाही, पण करायला पाहिजे ग. अजून एखादा टक्कल केला ना मग बास.
व्यवस्थित तरी येतील ना केस आणखी?
हा. जाड केस येतात.
ती हिथले हे वाले लय मोठे आहेत ना इथं, हे काढा हळूच.
ते तिचं नॅचरल आहे.
कपाळावरच.
थांब पिल्लू.
हलू नको साऊ, हे ते
थांबा पिल्लू.
निघतात आहे ना असे पण?
हा आणि
So much साऊचं इतकं छान हेअरकट केल्याबद्दल.
Thanks.
बाय.
Bye. जेवण काय?
मेथीची भाजी, चपाती.
Okay, fine.
Okay, bye. My baby. अशा प्रकारे झालेलं आहे साऊचं हेअरकट आणि माझं देखील हेअरकट झालेलं आहे. तर बो बांधल्यावरती बघा असे छान सुंदर दिसतात केस. आणि ऑलरेडी माझे स्ट्रेटच केस आहेत, त्याला मी काय परमनंट स्ट्रेटनिंग वगैरे नाही केलेलं. हे माझे नॅचरल केस आहेत असे स्ट्रेट. सो साऊ गेली आता आंघोळीला आणि मी आवरते घरामधलं काम. किचनमध्ये खूप सारा पसारा आहे ऑलरेडी असतोच, नेहमीच असतं. तुम्ही म्हणत असताना सारखं ही कामातलंच दाखवते, पण खरंच घरामध्ये खूप काम असतं. बघा इतकी सारी भांडी पडली आहेत आता आणि मला हे किचन आवरायचं आहे आता. झाली तिची आंघोळ?
हो झाली ना आंघोळ, छान झाली आंघोळ.
बघू आता काय करते. कोणत्या रूममध्ये? <laughs> आले मला टकलू हो गई ना ना. झाली आंघोळ? इकडं बघ समोर. माझ्या साऊचा नवीन लुक आवडलं तुला? केस कट केलेले आवडले? माझं सोनं ते. नवीन ड्रेस घातला. Good girl. चला आता दूध पियायचा आणि झोपायचा आता. चल ये. पप्पांनी केस कट केले, तुला आवडले? असं कर, असं. वाव. हे बघ, हे हे असं असं. थंब दाखव तुझं thumb. Where is your thumb? Daddy finger कुठे? डॅडी फिंगर दाखव. हे बघ डॅडी फिंगर तीन आहे. हे बघ हे ये हे असं घे आतमध्ये. हां, आणि हे असं. हां, गुड गर्ल. <laughs> छान ना? ये. अरे वा. चला दूध पिऊन घ्या आता. चला चला. नो
चला बरोबर.
वाव. पप्पाच पाहिजे तिला.
1 1 2 1 2 1 2 1 2.
पप्पा घरी असलं की मग असं असतं बघा मज्जा.
Jumping करो, जम्पिंग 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 करून टकलू टकलू साऊ टकलू. चलो डान्स करा, डान्स करा.
साऊ कशी टक्कू झाली, टकू टकू.
आवडलो आवडलो.
आभाळ लावा आता.
Okay, no no no, remote कुठे पिलू?
सी.
पप्पा घरी असले की असे डिमांड वाढतात आमच्या खूप साऱ्या.
Okay okay.
Socks.
Okay.
सव्वाशे बघते, काहीतरी वेगळं झालंय. आरसा तर किती घाण केलंय आमच्या बाळानी. सगळं त्याचा खाऊ खाऊ ठेवलंय लावून.
केले ना? Thank you.
परत घे, परत परत घे.
अजून घे.
ऐक ना, पप्पांची परत एकदा घे किसी. नो.
घे. हा.
हा, हाताची घे.
अरे वा.
वाव.
आणि इथली, आणि इथली, आणि इथली, हा, आणि
<laughs> किती किती लाड आहे.
Thank you. ये ये साऊथ टकलू हो गया.
बघू साऊ. साऊ सुंदर.
साऊ सुंदर.
साऊ सुंदरच आहे आमची.
गोल नाही फिरायचं पिलू.
पडशील. चला, आता साऊ दुधू पिणार आहे.
नो, you said आभाळ.
आभाळ. ते हा, ते लाव म्हणजे लागेल आभाळ. साऊ आता डान्स करणार ना साऊ? बघू कसं करणार. ढगान आभाळ कसं नाचणार?
छान केलं ना?
मस्त केलं.
अरे बापरे, thank you.
तिला लय आवडलं. साऊ खाते जाम चपाती आणि आम्ही बसलो आहोत जेवायला.
मिक्स भाजी बनवली होती, वालवरची शेंग वाटाणा. म्हणलं तुम्हाला नाही आवडायची.
या सगळे जेवायला. आम्ही जेवतोय आता आणि इकडे बघा, जेवताना पण कसं चाललंय ह्यांचं दंगा. करती साऊ, कुठं गेले केस तुझे?
बुर उडले, बुर उडून गेले.
केस.
पप्पांनी काय केलं? हेअरकट करून टाकलं.
हेअर कट केला आणि माझं बाळ आता केस करतय.
हा, शाहू ह्या उजव्या हातात पकडा.
राईट हँड मध्ये पकड जरा. हा, गुड गर्ल.
मुआ. टकलो हे मला.
आत्ताशी आवरलं सगळं काम माझं. कपडे वगैरे तरी पूर्ण सगळे धुवून टाकले. 2-3 दिवसाचे होते. माझी तब्येत नव्हती ना ठीक, मी सांगितलं तर, त्यामुळे मी सगळे कपडे धुवून टाकलेत. आणि आत्ता म्हणजे हे फक्त ह्याचं कलर जातं, हे घेते मी. चलो, साऊ तर अजून झोपली नाही आहे. मम्मी तिला झोपवते, बट ती अजून काही झोपलीच नाही. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तिचा चाललाय दंगा. दिवसभर जागी असते ती कंटिन्यू, तिच्या मागे मागे करावं लागतं. वाव, किती ऊन आहे. आता सूर्य मावळायला लागलाय. सगळं ऊन येतं आपल्या घरामध्ये. इव्हिनिंगचा सनसेट आपल्याला दिसतो गॅलरीतून. तर मी आता
साऊ टक्कल झाली. <laughs> साऊचा नवीन लुक आलाय तुमच्या समोर बघा. <laughs> खेळणी. अरे बापरे, झोप नाही आली तुला? गुड नाईट कर सगळ्यांना. Good night, sweet dream, miss you all, love you all. माझा ब्लॉग शेवटपर्यंत नीट बोल, नीट बोल. सर्वांनी पहा, पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा.
असं मारून सांगतात का?
शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.
Bye bye.
हा.
तर मला मम्मीने हेल्प केली कपडे वाळत घालण्यासाठी.
तिकडे ठेव भाजी नसलेली आणि कपडे पण ठेवा, ही लागणार आहे ना.
आता फायनली काम झालंय सगळं.
अजून झोपलेली नाहीये समायरा. आमची टकली समायरा झाली. पण क्यूट आहे माझा बच्चा.
मग झालेला आहे इव्हिनिंगचा टाइम आणि मी करते चहा. गरमागरम चहा बनवते जरा छान असा. मी कधी नाही पीत, पण आता मी माझ्या मम्मीसोबत पिणार आहे. तर पाहत राहा मी कसा बनवते ते. एक्सक्यूज मी, सरक मागं हो. हे बुबू, बुबूलाच बोलवते, थांब. सगळ्यात आधी पातेलं घ्यायचं. आणि ते ठेवायचं गॅसवरती. गॅस चालू करूयात आपण. 5 मिनिट्स. साऊच्या पप्पांची आणि साऊचं चाललाय दंगा. पुन्हा एकदा ते आलेले आहेत ब्रेक घेऊन बाहेर आणि साऊ लगेच उडी मारते त्यांच्या अंगावर.
हाय साऊ, टुकलू मोठं टुकलू
है ना? एक स्पून, दोन,
सो कुछ है क्या चाय के साथ?
हा तिसरा. जास्त गोड नाही बनवत मी, थोडीशी साखर. आणि त्यानंतर चहा पावडर. मस्त सनसेट होतो तिकडे. आणि चहापत्ती 2 टेबल स्पून. तर अशा प्रकारे याला उकळून द्यायचं जरा. आणि चला आपण आपल्या कुंडीमधला चहा, आपलं चहा ठेवलाय, तर काय म्हणतात त्याला, गवती चहा आणूयात. चलो तर फिर इकडे आली आहे मी आणि आपला गवती चहा अजून नवीनच येतोय. आधीवाला माझा पूर्ण सुकून गेला, त्यामुळे मी आता हा परत नवीन लावलाय. तर याच्या आपण अशा 2 काड्या घेऊयात. छान असा सनसेट होतोय आणि पक्षी देखील असे आकाशात मस्त उडतात आहे. आणि चला यात आतमध्ये आणि ह्या चहा, सॉरी, गवती चहाच्या काड्या आपण धुवून चहामध्ये टाकूयात. तर आता मी हे वॉश करते आधी आणि मग ह्यामध्ये ॲड करते.
तर ह्याला छोटं छोटंसं असं कट करायचं. मी हातानेच करते. कापण्याची शक्यता असते, पण आता माझी कात्री तुटली आहे म्हणून मी हातानेच करते याला. जेव्हा आपण साखर, चहापत्ती आणि ते पाणी सगळं उकळतं तेव्हाच हे त्यामध्ये ॲड करायचं. खूप सुंदर असा फ्लेवर उतरतो. पण चहापत्तीमध्ये हे सगळं आहे, फक्त गवती चहा नव्हता तर मी ते ॲड केले आता. तर मी चहा उकळताना दाखवते तुम्हाला. तर यामध्ये आपण आता दूध घालून हे छान अशा प्रकारे उकळून घ्यायचं. काढते पेले चहासाठी आणि चहा मस्त उकळतोय. इथे मी गाळलेला आहे आमचा तिघांचा चहा, मम्मी, मी आणि हे. हे पण नाही चहा नाही पित, पण म्हटले की घरी ये तर तुमच्या सगळ्यांसोबत चहा पितो. तर चल घेऊन आता चहा.
लई चहा दिलायस तू. थोडा थोडा चहा करायचा पण.
Good evening all. मला काय खाल्लं तर परत मग कमी पडेल.
दे की त्यांना काय खायला. जरा ह्या का चहा.
बाईट चाललाय. आणि कसा वाटला चहा? चहाची नाही, काय खाल्लंय त्याचीच टेस्ट सांगताय तुम्ही.
मग तू नाचणार ना? तू अशी गोल गोल नाही ना फिरणार? कसं करणार?
साऊचा दंगाच चालू आहे अजून.
नाच कसं करणार?
आणि हा माझा चहा.
हा तसा करायचा, पण पळायचं नाही, लागतो डोक्याला.
बघा ही आमची छोटी झाडूवाली. एक्सक्यूज मी, इकडे कचरा राहिलाय, इथं इथे कचरा पडलाय बघा, जरा झाडून काढा.
1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, okay.
Okay.
1.
बघा साऊची आई चालली आहे, बिचारी एकटीच चालली. साऊला म्हणत होती येते का, पण साऊ नाही गेली अजून, छोटी आहे ना ती, तर मला ठेवून नाही राहत ती अजून कुठे एकटी. तर आता बघा तिची आई गेली की मग ती हात करेल तिकडे पुढे गेल्यावरती साऊसाठी. बघा ती हात करते आम्हाला तिकडनं. साऊने पण इकडनं आईला बाय केलं. कर साऊ आईला बाय. बाय करते साऊ पण बघा आईला तिच्या. बाय करतय माझं बाळ आईला.
बघा, हात करते तिथनं मम्मी.
Bye bye, D I D.
कसं करतोय पप्पा?
कसं करते पिल्लू, दाखव.
कसं करते? वाव, <laughs> एवढं प्रेम चाललंय.
अरे लागेल.
हळू हळू. अरे बापरे, आले. पप्पांना घालतीये गळ्यात. अरे वा, आगाव पोरगी, खूप आगाव.
अरे बापरे.
मम्मीला अजून गाडी मिळालेली नाहीये. रिक्षा पण नाही येत लवकर. आली एक रिक्षा, गेली. तर ती इथे थांबून थांबून आता बस स्टॉपकडे चालली. इथे बस स्टॉप आता मिळेल कदाचित गाडी. रिक्षा लय फुल होऊन येतात पण त्या साईडनं.
तिकडून.
तर सुंदर असा सनसेट झालेला आहे आणि मी लावते लाईट्स.
तुम्हाला ते मुळशी पॅटर्न सारखं करावं लागेल.
माझ्या साऊचं हे जम्बो.
हो, मारत.
साऊ माझी दंगेखोर आहे खूप. काय केलंस तू? साऊला मला गाणी लावून द्यायची. एकच मिनिट, पप्पाच देतात ते लावून. <laughs> रिमोट घेऊन गेली बघ तिच्या पप्पांकडं. बरं ठीक आहे. तिला कोणतीच गोष्ट तिच्या मनाविरुद्ध केलेली आवडत नाही. जर पाण्याची बॉटल जर माझ्याकडे द्यायची असेल तर ती मीच घ्यायची. पप्पांकडं देणार असेल ती तर ती फक्त पप्पांनीच घ्यायची. आता बघितलं तुम्ही, आता फक्त पप्पांनीच गाणी लावून द्यायची, बाकी कुणी नाही. <laughs> पप्पांची कॉपी, कार्बन कॉपी.
कर.
कर, तू कर पप्पांसारखं. अरे वा, गुड गर्ल.
सी.
हळू हळू.
अप.
वाव, छान.
झालं म्हणजे एक तर मोठी तुला.
हा, बाहेर बघा किती सुंदर कलर आलाय बाहेर आकाशाला. बघा ना, या ना.
आलो.
असं इतकं छान व्ह्यू आमच्या गॅलरीतनं दिसतो आणि हा आम्ही रोज बघतो. छान वाटतंय ना?
नाईस पिलू बघ.
साऊ सनसेट बघायला आली बाहेर. सनसेट झाला आता, आकाशाला कलर आलाय बघ किती छान छान. छान गेला आजचा दिवस.
हम्म.
करूयात, भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.